नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer. तर मैत्रिणींनो, आजच्या भागामध्ये मी तुम्हाला मुंड्याला तंतोतंत आकार कसा द्यायचा ते सांगणार आहे, एकदम बारकाईने सांगणार आहे. या मुंड्यामधला आकार जर तुमचा चुकला तर त्यामुळे काय होते, तुमच्या मुंड्यामध्ये चोळ, चुन्या, फुगा येतो, तुमचा ब्लाऊज बिघडतो. तर तंतोतंत आकार देण्यासाठी आज मी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाचच्या वरती जर तुमचा गळा मोठा असला, म्हणजे पाचपासून ते तेरापर्यंत जर तुमचा गळा उंचीला असला तर शोल्डर आणि मुंड्यामध्ये किती कमी करावे लागते ते सांगितलेले आहे. गळा जर मोठा असला तर शोल्डरही कमी करावे लागते आणि मुंडाही कमी करावे लागते. हे जर कमी केले नाही तर तुमच्या मुंड्याला चोळ येतो आणि तुमचा गळा उतरतो, मुंड्यामध्ये चोळ येतो आणि शोल्डरही खाली उतरते. त्यामुळे तुम्ही जर कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच जाऊन बघा, त्या व्हिडिओची लिंक मी वरी देते, तो व्हिडिओ तुम्ही एकदा बघा, तुमचा प्रॉब्लेम हा दूर होईल. तर चला मैत्रिणींनो, आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, हा जो ब्लाऊज आहे हा ब्लाऊज इतका तंतोतंत बसलेला आहे की या ब्लाऊजच्या मुंड्यामध्ये कसा चोळ येत नाही, एक चुनीसुद्धा येत नाही, म्हणजे इतका तंतोतंत हा मुंडा बसलेला आहे, कुठे यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम दिसणार नाही. तर तोच प्रॉब्लेम तुमचाही दूर व्हावा त्यासाठी मी आज डिटेल्समध्ये माहिती सांगणार आहे. तर आता ब्लाऊज मी बाजूला ठेवून घेतलेला आहे. तर इथे बघा, मी चौकोनी बॉक्स पहिलेच तयार करून घेतलेला आहे. आपला वेळ वाया जाऊ नये त्यासाठी पहिलेच मी चौकोनी बॉक्स तयार केलेला आहे. तर इथे मी छत्तीस साईजचे माप तुम्हाला काढून दाखवणार आहे. एक एक्झाम्पल म्हणून आपल्याला एक माप घ्यायचे आहे. तर इथे छत्तीस साईज मी घेतलेली आहे. तर सर्वप्रथम आपल्याला माप टाकताना छातीचा चौथा भाग हा टाकावा लागतो. म्हणजे आता आपल्याला समजा छत्तीस साईजचा माप काढायचा आहे तर छत्तीसचा चौथा भाग किती होते, नऊ इंच, नऊ चूक छत्तीस. तर आता मी इथे सुरुवातीपासून टेप ठेवणार आहे, तर नऊ इंचापर्यंत टेप ठेवणार आहे. तर बघा, इथे नऊ इंचापर्यंत मी टेप ठेवलेला आहे, एक मार्किंग केलेली आहे आणि शिलाई मार्जिन आपल्याला दोन इंच ठेवावी लागते. तुम्ही दीड इंच जरी ठेवली, कपडा लहान असला तरी चालते. समजा कपडा जर तुमचा लहान असला तर तुम्ही दीड इंचसुद्धा ठेवू शकता. आपल्या आवडीनुसार आपल्याला शिलाई मार्जिन हे ठेवावी लागते. आणि उंची ही मी तेरा इंच ठेवलेली आहे, म्हणजे ब्लाऊजची उंची तेरा इंच. आता मी इथे फिटिंग आणि शिलाई मार्जिनची लाईन ओढून घेणार आहे. आणि जे कमर असते त्या कमरेलासुद्धा आपण मोजून त्याचा चौथा भाग काढत असतो, पण इथे आपल्याला आज कमरेचा काही घेणे देणे नाही. आज मी तुम्हाला मुंड्याबाबत सांगणार आहे, त्यामुळे मी सरळ लाईन ओढून घेतलेली आहे आणि दोन इंचाची ही आपली शिलाई मार्जिन आहे.
तर बघा, छत्तीस साईज जर म्हटलं तर छत्तीस साईजसाठी आपल्याला सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत साडेपाच इंचावर एक मार्किंग करावी लागते. तर बघा, असा टेप ठेवावा लागतो, सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत साडेपाच इंचावर एक मार्किंग करावी लागते. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहे, पाचच्या वरती जर तुमचा गळा असेल तर तुम्हाला ही मार्किंग पाचवर करायची का सव्वा पाचवर करायची का साडेपाचवर करायची हे मागच्या गळ्याच्या उंचीनुसार तुम्हाला समजणार आहे. पण छत्तीस साईजसाठी मी इथे आता सध्यापुरती साडेपाच इंच घेणार आहे. तर इथे साडेपाच इंच मी घेतलेले आहे आणि जे मुंड्याची जी उंची आहे ती सुद्धा आपल्याला साडेपाच इंचच घ्यावी लागते. नंतर कसे कसे बदल करावे लागते हे मी तुम्हाला सांगणार आहे. आज फक्त मुंड्याच्या बाबतीत मी तुम्हाला सांगणार आहे. आता वरती जे मी साडेपाच घेतलेले आहे तर हे साडेपाच काय काय होणार आहे, त्यामध्ये गळा आणि शोल्डर येणार आहे. तर त्यात अडीच इंचाचा गळा आणि तीन इंचाचे शोल्डर येणार आहे. तर बघा, इथे तुम्हाला मोजूनसुद्धा मी दाखवलेले आहे, अडीच इंचाचा गळा आणि तीन इंचाचे शोल्डर आणि मुंड्याची उंची आहे साडेपाच इंच. गळा जर तुमचा मोठा असला तर शोल्डर आणि मुंडा तुमचा कमी कमी होत जाईल. आले तुमच्या लक्षात? आपल्याला गळ्या रुंदीमध्ये आणि शोल्डरमध्ये पाव पाव इंच कमी करावे लागते, कुठे कुठे अर्धा अर्धा इंच कमी करावे लागते. तर बघा, आता मी इथे अंदाजे आठ इंचाचा गळा घेणार आहे. उंचीला आठ इंचचा गळा घेतलेला आहे. तर गळा कसा घ्यावा लागतो, गळ्याची वरची रुंदी समजा अडीच इंच असली तर खाली आपल्याला पाव इंच रुंदीला जास्त घ्यावा लागतो, त्यामुळे तुमचा गळा कसाच उतरणार नाही आणि गळ्याचा आकार मागचे टक्स पडल्यावर व्यवस्थित येईल. मागचे टक्स पडल्यावर हा गळा बरोबर सरळ येईल. तर बघा, इथे गळ्याचा आकार मी दिलेला आहे आणि तुम्हाला जर गळ्याचा आकार येत नसेल तर बघा इथून एका इंचावर मार्किंग करायची आहे आणि असा गळ्याचा आकार द्यायचा आहे. हा आपला गळा परफेक्ट झालेला आहे. मागचे टक्स पडल्यावर तुमचा गळा एकदम परफेक्ट येणार आहे. आता चला मुंड्याकडे आपण वळूयात. तर मुंड्याला आकार कसा द्यायचा असतो, तर मागच्या साईडच्या मुंड्याला आपल्याला दीड इंचावर अशी मार्किंग करून घ्यावी लागते. तर इथे दीड इंचावर मी मार्किंग केलेली आहे. आता जी उंची आहे ती आपल्याला मोजायची आहे आणि उंचीचा मध्य काढायचा आहे. मुंड्याची जी उंची आहे त्याचा मध्य काढायचा आहे. तर मी इथे टेपच दुमत केलेला आहे आणि एक मार्किंग करून घेतलेली आहे. मागचा मुंडा आहे तर बाहेरच्या साईडने आपल्याला पाव इंचावर मार्किंग करावे लागते. आता बघा, जिथे मध्य निघालेला आहे त्याच्या बाहेरच्या साईडला मी पाव इंचावर एक मार्किंग करून घेतलेली आहे. आता ही जे मार्किंग आहे ती आपल्याला जोडायची आहे. तर बघा, अशी मार्किंग आपल्याला मुंड्याचा आकार देऊन जोडायची आहे. आता शिलाई मार्जिनचा जो दोन इंचाचा आपण शिलाई मार्जिन ठेवलेली आहे तिथे अशी रेष मी आखलेली नव्हती तर ती आखून घेतलेली आहे. पण आपल्याला मुंडा असा घ्यायचा नाही. तुमच्या मुंड्यामध्ये चोळ चुन्या फुगा येऊ शकतो. तुमचा जर मुंडा असा घेतला तर आपल्याला काय करायचे आहे, जिथे शिलाई मार्जिन आहे तिथे पाव इंच खाली घ्यायचे आहे. बघा, शिलाई मार्जिन आहे ना, पाव इंच खाली घ्यायचं आहे आणि तिरकस लाईनमध्ये असे ओढून घ्यायचे आहे. त्यामुळे काय होईल, मुंड्यामध्ये तुमचं ब्लाऊज कसंच काचणार नाही, म्हणजे टाईट होणार नाही आणि चोळसुद्धा येणार नाही.
आता आपण जे तिरकस लाईनमध्ये शिलाई मार्जिनचे तिथे मुंड्याच्या खाली आखलेले आहे ते आपल्याला ब्लाऊज लहान असू द्या, मोठा असू द्या, कुठलेही माप असू द्या, असे करायचेच आहे. त्यामुळे तुमच्या मुंड्यामध्ये चोळचुन्या कशाच येणार नाही. तर शिलाई मार्जिनची मी मार्किंग करून दिलेली आहे. तर आता हा मुंडा एकदम परफेक्ट आहे का, तर तंतोतंत आकार आहे का मुंड्याचा, तर ते आपल्याला बघायचे आहे. तर बघा, हा आहे कस्टमरचा ब्लाऊज. तर मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलेलं आहे की कस्टमरचा ब्लाऊज एकदम तंतोतंत बसलेला आहे आणि मुंड्यामधला आकारसुद्धा तंतोतंत आहे. तर आता आपल्याला हा मुंड्याची खोली हा आकार मोजून बघायचा आहे. तर बघा, बरोबर व्यवस्थित आपल्याला टेपवरती ठेवायचा आहे आणि जी मुंड्याची गोलाई आहे तिथे टेप गोल गोल करत हा आकार मोजून घ्यायचा आहे. तर हा फिटिंगपर्यंत मोजून घ्यायचा आहे. तर किती आलेला आहे, आठ इंच. पुन्हा एकदा मोजून दाखवते मी तुम्हाला. आपले तंतोतंत आठ इंच भरले गेलेले आहे. तसेच आपले जे ब्लाऊज शिवायचे आहे तोही तंतोतंत मुंडा भरला गेला पाहिजे. तर बघा, आता आपल्याला काय करायचे आहे, वरती जे आहे पाव इंच सोडून द्यायचे आहे आणि तुम्ही जर शिलाईमध्ये अर्धा इंच ठेवत असाल तर अर्धा इंच सोडून द्यायचे आहे. मी पाव इंच वरती शिलाईसाठी सोडून दिलेले आहे आणि तिथून आता आपल्याला गोल गोल जो मुंड्याचा आकार आहे तो फिटिंगपर्यंत मोजायचा आहे. तर किती आलेला आहे, साडेसात इंच. म्हणजे हा मुंडा आपला बरोबर नाही. आपल्याला किती पाहिजे, आठ इंच पाहिजे, म्हणजे अर्धा इंच आपला इथे कमी भरत आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपला मुंडा तर अर्धा इंच कमी भरत आहे. कमी भरल्यामुळे आपला मुंडा व्यवस्थित बसणार नाही, मुंड्यामध्ये आपल्याला ब्लाऊज टाईट होईल आणि चोळचुन्या पण येऊ शकतील. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर व्हिडिओ लक्षपूर्वक बघा आणि शेवटपर्यंत बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. तर आता आपण काय करणार आहोत, ही जे मुंड्याचा आकार आपण दिला होता तो दीड इंचावर दिला होता, तर आता मी पाव इंच कमी केलेला आहे, सव्वा इंचावर दिलेला आहे. एरवी तुमचा मागचा जर गळा मोठा असला तरी हा आकार तुम्हाला सव्वा इंचावरच द्यावा लागतो. तर सव्वा इंचावर हा आकार दिलेला आहे. आता पुन्हा आपल्याला मोजून बघायचा आहे. वरचं पाव इंच तर आपल्याला सोडूनच द्यायचं आहे. पुन्हा गोल गोल करत मोजून घ्यायचा आहे, मुंडा वाढला का. तर इथे पावणे आठ इंच आपला आलेला आहे, म्हणजे पाव इंच मुंडा आपला वाढलेला आहे. पण आता आपल्याला पाव इंच पुन्हा पाहिजे, पावणे आठ आहे तर आपल्याला आठ पाहिजे. तर आता आपल्याला मुंड्याची उंची थोडी पाव इंचाने वाढवायची आहे. तर तुम्हाला असं वाटेल की नाहीच, मुंड्याचा जो आकार आहे दीड इंचाचा सव्वावर केला तर तो आता एक वर करू, तसे करायचे नाही. दुसरा ऑप्शन आहे की मुंड्याची उंची आपल्याला वाढवायची आहे. तर बरोबर इथे मुंडा आपला पावणे सहा इंचाचा झालेला आहे. तर बघा, हा पावणे सहा इंचाचा मुंडा झालेला आहे. तर आपल्याला मुंडाचा आकार थोडा आता खाली आलेला आहे. जो पाव इंच वाढलेला आहे तिथे आपल्याला असा मुंडाचा आकार द्यायचा आहे. आणि जे मुंड्याची उंची आहे ती वाढलेली आहे, तर मध्येही थोडंसं आता खाली येणार आहे. बघा, जी उंची आपण ही मोजलेली आहे तर टेप दुमत मारून आपल्याला मध्य काढायचा आहे, तर मध्येही थोडासा खाली येणार आहे. तर मध्याच्या तिथे सुद्धा आपल्याला पाव इंच बाहेर घ्यायचा आहे. तर आता आपल्याला हा मुंडा मोजून बघायचा आहे.
तर बघा आता काय करणार आहोत आपण, वरचे तर सोडून देणार आहोत पाव इंच, तिथून आता गोलाईमध्ये मुंडा मोजून घेणार आहोत. ते व्यवस्थित आपला टेप ठेवत ठेवत गोल करत करत आपल्याला मुंडा मोजून घ्यायचा आहे. तर बघा इथे आपला मुंडा आलेला आहे एकदम परफेक्ट तंतोतंत आठ इंच, म्हणजे तुमचा मुंडा आता तंतोतंत आलेला आहे. पहिल्या वेळेस पण आला नव्हता, दुसऱ्या वेळेस पण आला नव्हता आणि तिसऱ्या वेळेस आता योग्य पद्धतीने आपला तंतोतंत आकार आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे. आपण जर सुरुवातीचा आकार घेतला होता साडेपाच इंचावर आणि दीड इंचावर जी खोली घेतलेली होती ते जर आपण जशाचा तसा घेतला असता तर आपला आकार चुकला असता. काय झाले असते, आपल्या मुंड्यामध्ये ब्लाऊज टाईट झाला असता, व्यवस्थित बसला नसता, काचल्या गेल्यासारखा झाला असता. त्यामुळे आपण काय केले, आपण इथून जे दीड इंच आहे तर ते पाव इंच कमी केले. एरवी मागचा गळा जर मोठा असला तर तुम्हाला मुंड्यामध्ये दीड इंच घ्यावा लागत नाही, सव्वा इंचच घ्यावा लागतो. आजकाल सर्वांचे गळे हे मोठे असतात. ज्या वयस्क महिला आहेत त्याच फक्त पाच इंचाच्या आतमध्ये गळा घालतात, पाच इंचाचा तरी त्यांचा गळा असतो. तर मी काय केलं, मुंड्यामध्ये सव्वा इंच घेतले तरी आपले पावणे आठ इंच भरत होते, पाव इंचच वाढला होता. त्यानंतर काय केले, पुन्हा मुंड्याची उंची वाढवली, मुंड्याची उंची वाढवली की आपला बरोबर आठ इंच आला. तर असेच तुम्हाला करायचे आहे. दोन पद्धतीने इथे करून बघायचं आहे, तिसऱ्यांदा बरोबर आपला व्यवस्थित येतो. तर इथे मी तंतोतंत आकार कसा काढायचा ते तर तुम्हाला सांगितलेच आहे. आता समजा लहान माप असले चौतीसचे बत्तीसचे तर त्याचा मुंडा हा लहान असतो. इथे आपल्या मुंड्याची खोली किती भरलेली आहे, आठ इंच. त्यांची समजा सात इंचच भरेल तर सात इंचासाठी काय करावे लागणार आहे आपल्याला, हे जे मुंड्याची जे उंची आहे ती आपल्याला कमी करावी लागेल आणि मुंड्याची खोली तर आपण कमी करू शकत नाही, दीड तर दीडच घ्यावी लागत असते. तर बघा मग ती मुंड्याची जी उंची आहे ती आपल्याला कमी करायची आहे, बरोबर आपला तिथे सात इंच येईल. तुमच्या ब्लाऊजचा मुंडा जर मोजून सात इंच भरला असेल तर आपल्याला खालची रेघ मोडून टाकायची आहे, जे वाढवलेले आहे ते मोडून टाकायची आहे. आणि मुंड्याची जे आकार दिलेला आहे तो दीड इंचच आपल्याला राहू द्यायचा आहे, दीड इंचापेक्षा कमी करायचा नाही. हा आकार उंचीचा कमी करायचा आहे आणि जो मध्ये निघालेला आहे तिथून पाव इंच बाहेर घ्यायचे आहे. आता आपण इथे मोजून बघणार आहोत तर हा आकार बरोबर सात इंच भरणार आहे. तुम्हाला तुमच्या ब्लाऊजचा आकार मोजायचा आहे, त्यानुसार कमी जास्त करायचा आहे. तर बरोबर सात इंच भरलेले आहे. कमी जर पाहिजे असल्यास तुम्हाला मुंड्याची उंची कमी करायची आहे, पण जे मुंड्याची खोली असते दीड इंचावर आपण जे देत असतो ती कमी करायची नाही दीड इंचापेक्षा. आले लक्षात? ती दीड इंचाची खोली आपण सव्वा इंचावर घेतो तर ती कधी घ्यावी लागते आपल्याला, मुंडा वाढवायचा असल्यास, सव्वा सात इंच साडेसात इंच मुंडा वाढवायचा असल्यास.
तर खूप साऱ्या महिलांना हे शिकवले जाते की छत्तीस साईजचा जर ब्लाऊज असला तर त्या ब्लाऊजचा मुंडा हा मुंड्याची उंची साडेपाच इंचावरच घ्यावी लागते, पण तसे नसते मैत्रिणींनो. प्रत्येकाचे शरीर हे वेगवेगळे असते. कुणाचा दंड मोठा असतो तर कुणाचा दंड लहान असतो, कुणाचा मुंडा मोठा असतो तर कुणाचा मुंडा लहान असतो, कुणाची कमर लहान मोठी असते. खूप साऱ्या महिलांमध्ये वेगवेगळे बदल असते. तर तुम्हाला जर तंतोतंत जर मुंडा हवा असल्यास तुम्हाला याच पद्धतीने मुंडा काढायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीने तंतोतंत मुंड्याला आकार कसा द्यायचा ते मी तुम्हाला सांगितलेले आहे. आणि हो, तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील आणि पेपर पॅटर्नसुद्धा तंतोतंत हवे असतील, जेणेकरून तुम्हाला पेपर पॅटर्न मिळाल्यावर तंतोतंत ब्लाऊज शिवता येईल, तर तुम्ही कमेंटमध्ये तसे मला सांगा. माझ्याकडे पेपर पॅटर्नसुद्धा अवेलेबल आहे. तर बघा, हा ब्लाऊज कस्टमरला इतका परफेक्ट बसलेला आहे की या ब्लाऊजला कुठेही चोळ चुनी, एकही चोळ चुनी येत नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी व्हिडिओ टाकेल त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.